गोष्ट दाखवाय मला, रताळ बघा अबो.
डोक्यात घाल.
आता आम्ही आलो आहे ढेबेवाडीमध्ये. गाडी बघा चार्जला लावली इथं. किती टक्के आहे चार्जिंग? तर आत्ता सध्या आम्ही आहे चोपडी या गावामध्ये. इथं मागं बघा मंदिर दिसतंय का तुम्हाला मंदिर? तर प्लॅन काय होता, आत्ता एक वाजलेत, तर प्लॅन होता की त्रिपुटी या गावाला जायचा. भाऊ पाण्याची वाटली पिकी पिकी त्रिपुटी या गावाला जायचा, पण झालं काय तब्येत थोडी लयच खराब झाली, सर्दी झाली आणि जेवलेलो पण नाही, तर त्यासाठी घरी जायचा मार्ग आम्ही स्वीकारला आहे. पण घरी जाता जाता कसं झालं आहे की भावाचा आहे साखरपुडा, तर इथं आमची आत्ती राहते, मोठी आत्ती, आम्ही तिला आई म्हणतो, सोनावड्यामध्ये सोनावड्यामध्ये राहते, आई म्हणतो आम्ही तिला. तर तिला जस्ट फोन केला तर ती होती घरी, आणि आत्ता एक म्हणजे साधारणतः घरी जायला दोन तरी वाजतील, तर त्यासाठी आईला म्हणलं भाकरी घाल एक एक, आम्ही येतो जेवायला, मी आणि बाबू. आता तसं जाणार सोनावड्याला, आणि आपण नवीन गाडी घेतली तर आईनी पूजणं फार गरजेचं आहे. तर आई आता गाडी पूजल तिथं गेलं सोनावड्यामध्ये. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण काय करणार, जाता जाता जाणार आहे नव्या रस्त्यावर. नव्या रस्त्यावर आपल्याला घ्यायचं आहे पेढे तिथं वाटायला. आता बघा आता सावली आहे ना, त्याच्यामुळे इथं व्यवस्थित दिसेल तुम्हाला. बरं जरा डिस्प्ले वाढवतो, डिस्प्ले सेटिंग, हां आत्ता दाखवतो,
दिसतंय.
हां दिसतंय की काय ॲडजस्ट करा. बघा एकोणसाठ टक्के बॅटरी राहिले, म्हणजे नॉर्मल मोडमध्ये आम्ही गाडी चालवतो तर साठ किलोमीटर जाईल, पण जसं आम्ही मोस्टली इको इकोमध्येच चालवतो, तर इकोमध्ये बघा जाईल चौऱ्याहत्तर किलोमीटर. आणि आत्ता सध्या एकशे सत्तेचाळीस म्हणजे तीस किलोमीटर ऑलमोस्ट गाडी चालली. किती वीस टक्केमध्ये तीस किलोमीटर चालले. आता वीस टक्केमध्ये तीस किलोमीटर म्हणजे कसं उतार होता, त्यामुळे गाडी रिजन जरा फास्ट झाली. बाबू शिकलाय रिजन करायला, चल रे बस. आता बाबूच आहे ड्रायव्हर आपला. आता इथनं जाऊया नव्या रस्त्यावर, पेढे घेऊया आणि त्याच्यानंतर जाऊया आत तिकडं आमच्या. हां झालं. तर प्रत्येक प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणजे ज्यावेळेस प्रत्येक व्हिडिओ काढतो ना, त्याची प्रोडक्शन कॉस्ट असते माझी पाचशे ते सहाशे रुपये. त्यामध्ये कसं असतं की पेट्रोलचीच कॉस्ट, पेट्रोल डिझेलचीच कॉस्ट जरा जास्त असते. आता काय आपली फ्रीमध्येच लगेच ट्रिप होते दहा रुपयामध्ये, दहा रुपयामध्ये बघा केवढी चालत्या, एक नंबर. आता नाही म्हणलं गाडी घरापर्यंत जाईल. हे बघा आईच्या इथं चालू आहे, अडीच वाजलेत, जेवलं बिवलं मस्त, एक गाडी लावली इथं. आता आई पुसते. एक गोष्ट दाखवाय मला, रताळ बघा अबो.
काय घेतले की नाही दाखवायला घेतले.
घेणार तर घेतलंच ना.
लाल रताळे
भातावर घेतलं.
भातावर किती दिलं भात? एक पाहिजे
जेवढं भात नाही, भात दिल तेवढी काय असतात वजनाव.
वजनावर असतं रे. हां बघा इथं वेगळी पद्धत आहे. जेवढं भाताचं वजन आहे, पाच किलो भाताचं वजन झालं, पाच किलो तुम्हाला रताळ. चांगली रताळ आहे हो लालगी, जोरात आहेत.
हो, लालगिरा ह्याच्यातले आहेत ते.
याच्या आता घारा घाऱ्या बनवणार धनगर लोक देतात ना धनगर.
शिर घाटात. हम्म. हा ने तेवढं.
नाही जागी.
एक नेतो एक जे पलीला दाखवतो, बायको बघून चक्क होईल.
ते मध्ये वांडार आलं.
ते बघ ते वाण
हां
छो.
डोक्यात घाल की.
काय पडू दे, गाडीला लावलं होय.
गाडी ववाळली की मी काल ववाळली की आणि बाबा
हां हा होय
गाडी ववाळली, हळद कुंकू लावलं.
हो ना.
अगोदर वळून ठेवलंस होय. हां बरोबर. हे बघा सगळं कार्यक्रम आपला झाला आहे इथला. जेवलो पण मस्त आहे. आईने जेवण बनवलं, भाकरी, तांदळाची भाकरी, भात, कालवण. हा फुकटमध्ये आपली ट्रिप होत्या. आता हे बघा मंदिर सोनावड्याचं.
नऊ आलेला आपण.
सरळ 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 जाऊ दे. काय लेका तुझं नवलाई देवी प्रसन्न. जाऊ दे सर, या ग्रामपंचायतीत ना असा वेडा मार.
हम्म, समजलं.
हां जाऊ द्या. आता जाऊया डेबेवाडीमध्ये. किती टक्के बॅटरी रे? त्रेचाळीस टक्के बॅटरी. एवढं फिरून बघा, नाही म्हणजे पंचेचाळीस किलोमीटर फिरलो आतापर्यंत, पंचेचाळीस किलोमीटर, आणि फक्त पन्नास टक्के बॅटरी गेल्या. काय पाहिजे? एकोमध्ये टाक बाळा.
टाकते.
हां
काय माझ्याकडे
हां जाऊ दे. फक्त घाट लागला ना मग नॉर्मल टाकायचं, कारण घाटात चढणार नाही इकोमध्ये. ठीक आहे, आता डायरेक्ट भेटूया.
आता उतारच की.
हा उतारावर जातो, जाऊ दे. आता डायरेक्ट डेबेवाडीत भेटू. जिलेबी किंवा बुंदी घेऊया. सांगितलं का रे आपण संध्याकाळी बाळूमामाच्या इथं गाडी पुजणार आहे?
ना.
जाऊ द्या, आ, परत सांगतो, बाळूमामाच्या इथं संध्याकाळी गाडी पुजणार आहे. आज रविवार आहे, त्यामुळे आरती होती मोठी. तर म्हणलं आपल्यातर्फे काय पेढे तर काय आता एवढे पेढे काय भेटणार नाही, त्यापेक्षा आपण बुंदी किंवा जिलेबी घेऊया लोकांना द्यायला. त्या चारशे पाचशे रुपयाची जातील जिलेबी, लोक बी खुश होतील. तेवढाच बाळूमामाचा आशीर्वाद राहील आपल्यावर. आता आम्ही आलोय ढेबेवाडीमध्ये. गाडी बघा चार्जला लावली इथं. किती टक्के रे चार्जिंग?
वीस टक्के काहीतरी चार्जिंग आहे. इथं बघा शैलेश साहेबांचं दुकान आहे, इथं लावलं आहे चार्जिंगला, एक्सटेन्शन लावलं आहे तिथं. इकडं बघा जरा जिलेबी किंवा हां वीस टक्के येऊस तर तीस टक्के होईल, घरी जाऊस तर लय झाले. हां बंद कर. तर संध्याकाळचे वाजले चार वाजून बेचाळीस मिनटं आणि फायनली मी येऊन पोचला आहे घरी. आणि घरी पोचल्या पोचल्या तुम्हाला दाखवतो आपल्या गाडीला चार्जिंग किती राहिले आणि कितीचा आपण ॲव्हरेज ॲव्हरेज काढू. थांबा, ते बघा अकरा टक्के चार्जिंग राहिले आणि साधारणतः किती गेली माहिती आहे का, एकशे वीस, एकशे ऐंशी, सत्तर सत्तर किलोमीटर गेली गाडी, सत्तर पंच्याहत्तर किलोमीटर गा हां ती करतो श सत्तर पंच्याहत्तर किलोमीटर चालली नाईंटी थ्री पर्सेंटमध्ये. आता ह्याच्यामध्ये कसं की आम्ही कंटिन्युअसली इको मोडमध्ये नाही चालवली. साधारणतः जो पाळशीचा घाट होता ना तो आम्ही चाड चढला त्यावेळेस तो मम्माला देऊन ये बा, मम्माला देऊन ये. तर तो आम्ही नॉर्मल मोडमध्ये चढला, पण नंतर आम्हाला समजलं की इको मोडमध्ये सुद्धा गाडी चढते, तर त्याच्यामुळं मे बी तिथं चार्जिंग जास्त गेले असेल. पण ओव्हरऑल चांगला परफॉर्मन्स आहे. साधारणतः बाकी नव्वद पर्सेंट चार्जिंगला नव्वद किलोमीटर जाते असं समजून चालायचं आपलं. असा हा आपला याचा प्रवास होता ओलाचा. आणि बघा ओला आपण इथं लावले. आणि जसं तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आपण चार्जिंग मागच्या साईडला करत होतो, पण त्याचबरोबर इथं एक मी बोर्ड काढला बघा हवाला एक्स्ट्रा. हा डायरेक्ट हाय व्होल्टेजवाला बो बोर्ड आहे, म्हणजे याच्यामध्ये जास्त ना काय बाबा म्हणतात हाय व्होल्टेजवालं कनेक्शन, म्हणजे चांगलं बोरिंगसाठी बोरिंगसाठी जो स्विच आहे ना तो सेम टू सेम स्विच इथं टाकला आहे, त्याच्यामुळे चार्जिंग होते. नॉर्मल बोर्डमध्ये चार्जिंग नाही होते. तर हे असं आहे. बाकी ओव्हरऑल आपण सॅटिस्फाईड आहे, कारण की जर आत्ता जर नॉर्मल गेलो असतं, हां दिलं हां गुड बाय. नॉर्मल आपण बुलेट किंवा jeep jeep घेऊन गेलो असतो साधारणतः एक सातशे सातशेचं तर डिझेल गेलं असतं. बुलेटवर गेलो असतं तर साधारणतः दीडशे दोनशेचं पेट्रोल गेलं असतं. ह्याच्यामध्ये फुकट फुकट ट्रिप झाली आज आपली सगळी. हां हो आपली jeep jeep बघा इथं लावली, बुल वॅगनर तिथे. तर ठीक आहे, आता गाडी चार्ज होते आपली. चार्ज झाली की संध्याकाळी जाऊया बाळूमामाला आणि तिथं आपण पूजा करूया. संध्याकाळचे वाजले सात आणि आम्ही निघालो आता बाळूमामाला. अनफॉर्च्युनेटली झालं काय, आज महाप्रसाद नाही आहे, कारण की परवा काहीतरी अमावस्या आहे, तर त्यासाठी प्रसाद त्या टायमाला. आणि आम्ही जसं की तुम्हाला सांगितलं साडेपाचला आलो, कधी आलो काय आठवत नाही. त्यापासून गाडी चार्जिंग लावली, बघा साठ टक्के झाले आणि नऊ चाळीसपर्यंत गाडी फुल चार्ज होईल असं सांगते. Device successfully connected.
तर ठीक आहे, आता निघूया बाळूमामाला, तिथं गाडी पूजन होईल. त्याच्यानंतर ही जिलेबी आपण आणली ती आपण देऊया तिथं आणि परत येऊया दर्शन करून. चला बा बसा. थांब मला होतं बू बू कुठे तुझा बूट घाल ना. कुठे बूट? जा बूट घालून ये मम्माला म्हण बूट घाल.
तुझं बरोबर गाडा पूर्ण पडतो मशीन अर्धवट टाकायचं. नवीन गाडी आहे दादा. तेव्हा नेलं ना नेलं गाडी हो.
मग आता गावल्यावर नेणार की <laughs> नेणार की. सांग भलं.
फोडायचं अजून.
थांबा, दुसरा बी सोडायचा आहे, थांबा.
आणला हो.
सोलते ते की थांबा.
आणला आणला आणला.
आणला आणला आणा आणा बस ते काय असतं द्या इकडं.
अरे पार मला दिवशी आणलं नारळ. तुला का मागच लागलाय बाळू गाडीवर आणायला. ये की. जा की बाळा.